करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये काय कमवायचं आहे? आयुष्यभराची शिदोरी बघा, जन्माला येताना आपण काहीच घेऊन आलेलो नाहीये, जाताना सुद्धा काहीच घेऊन जाणार नाहीये. मग नेमकं आपल्याला सामर्थ्याची प्राप्ती कशी होईल? जेव्हा प्रत्येकाशी बोलायची वेळ येते तेव्हा योग्यच बोललं पाहिजे, परंतु योग्य वेळी न बोलणं हे देखील फायद्याचं असतं. आपण बोलत असताना बघा, दोन माणसं एकत्र बोलत असतात. ज्यावेळी ते दोन माणसं बोलत असतात त्यावेळी आपण तिथे जातो आणि त्यांच्यामध्ये एक प्रश्न मांडतो. हे चुकीचं आहे, कारण त्यांचं काहीतरी कामाचं असेल आणि त्याच्यामध्ये आपण डिस्टर्ब केलं, त्यांना एखाद्या वेळी काय होईल, त्रास होईल की ही व्यक्ती का आली. मग त्यापेक्षा न बोललेलंच बरं ना. विचार करा, मग आयुष्यामध्ये काय प्राप्ती आहे? काही वेळा आपण न बोललेलंच बरं आहे. कारण बघा, शब्द हे शस्त्र आहे. एखाद्याला बोलताना जर ते त्याच्या मनाला टोचले ना तर पूर्णपणे घायल होतात, बरोबर आहे की नाही? एखादी ठेच लागली त्याला मलम लावू शकतो, डॉक्टरकडे जाऊन इलाज करू शकतो, परंतु आपला शब्द दुसऱ्यांच्या मनाला लागेल ना, तेव्हा कुठेही जरी नेलं तरी बरा होणार नाहीये. का कारण शेवटच्या श्वासापर्यंत तो लक्षात ठेवील. मग आपण काय कमवलं? कारण मारलेला फटका परवडतो, परंतु शब्दाने बसलेला घाव मनावर शेवटपर्यंत राहतो.
आपलं व्यक्तिमत्व बघा, ज्याप्रमाणे लोकांना आनंद देत असतं, कशा प्रकारे लोक फक्त आपल्याकडून वाट पाहत असतात की ही व्यक्ती केव्हा चुकत आहे, बरोबर की नाही? समर्थ म्हणाले ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर आपल्याला उभं राहायचं आहे. जी काय आपल्याला शिल्लक कमवायची आहे ती समर्थ म्हणाले द्वैताची असो अद्वैताची असो, परंतु आपण नेहमी वर्तमान काळाची काळजी घेतली पाहिजे. आपला भूतकाळ संपूर्णपणे विचारात गेलेला आहे, भूतकाळाचा आपण विचार करत आहोत, परंतु भविष्याची चिंता करण्यापेक्षा आपला वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता आपल्यामध्ये येणारच नाही. आणि जर आपला वर्तमान काळ बघा चढ उतार असेल तर भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये येऊन आपला भविष्य संपूर्णपणे दुःखदायक होईल. कारण भविष्य आपल्याला सुधरवायचं आहे, आनंददायी घडवायचं आहे, सहजासहजी नाही हो. कारण जर आपण आता कष्ट केले तर त्याचा फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. आणि जर समजा आता आलेले दिवस तसेच ढकलत गेलो, जर काही कर्म केले नाही तर त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळणारसुद्धा नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला खूप यातना सहन कराव्या लागतील. म्हणून आयुष्यभराची शिदोरी कशी कमवायची, आपण काही घेऊन आलेलो नाही हो, बरोबर की नाही? आपण ज्या वेळेला बँकेमध्ये पैसे ठेवतो आपल्याला परतावा मिळेल म्हणून ना, विचार करा. परंतु जर काहीच मिळाले नाही तर आपण ठेवू का? नाही. काहीतरी मिळणार आहे म्हणून तर आपण ठेवत असतो. मग आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाला कशी प्राप्ती होईल, काय केल्याने प्राप्त आहे? तर समर्थ म्हणाले श्रवण केल्याने प्राप्त. श्रवणाची प्राप्ती आपल्या आयुष्यामध्ये असली पाहिजे. आपण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपलं जीवन कसं चालू आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपण काय करत आहोत याचा मात्र आपल्याला अजूनपर्यंत थांगपत्ता लागलेला नाहीये, बरोबर की नाही?
आपण कोण आहोत हे सुद्धा आपल्याला माहीत पडत नाहीये. आलेले दिवस आपण ढकलत असतो. तो आयुष्यभराची शिदोरी कशामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. घेऊन तर काहीच आलेलो नाहीये ना, मग आपण श्रीमंत आहोत का गरीब आहोत हे कशावरून ठरतं? आपण आपला न विचार करता आपण येणाऱ्या पुढच्या पिढींचा विचार करत असतो. याच्या सात पिढ्या खातील एवढा त्यांच्याकडे पैसा आहे, परंतु पैशापेक्षा सर्वात जास्त महत्त्व आपल्या जीवनाला दिला पाहिजे, आपल्या शरीराला दिला पाहिजे. कारण जोपर्यंत हा शरीर आहे तोपर्यंतच किंमत आहे. नंतर किती जरी पैसा असला आणि शरीर जर साथ देत नसेल तर या आयुष्यामध्ये काय कमवलं? जमा नावे शून्याकार ना. म्हणून समर्थांचे विचार, संतांचे विचार आपल्या पिंडामध्ये का हवे? ज्ञान वैराग्य सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर का उभं राहायला हवं? कारण समर्थ म्हणाले कलियुग आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो कृतयुगामध्ये शंभर टक्के पुण्याई होती, आता ती पाहायला मिळत नाही ना. हळूहळू काळ बदलला, वेळ बदलली, कृतानंतर त्रेता आला. त्रेतायुगामध्ये पुण्याई कमी होत गेली, पंचवीस टक्के घटली, पंच्याहत्तर टक्केच राहिली. त्रेतायुगानंतर द्वापार युग आलं, द्वापार युगामध्ये पन्नास पन्नास टक्के झाली. आता तर कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये पंच्याहत्तर टक्के पुण्याईच घटली, फक्त पंचवीस टक्के राहिलीत. समर्थ म्हणाले पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. मग आपण पुढचा विचारच का म्हणून करायचा? कारण आपल्याला जन्माची तारीख माहीत आहे, मृत्यूची तारीख माहीत नाहीये, मग पुढचा विचारच का करायचा? आलेला दिवस हा उत्तमतेने कसा सामर्थ्यप्राप्ती होऊन राहील याचा विचार आपण केला पाहिजे ना. आपण आताचाच विचार करत नाहीये. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. आपण देवाचं नामस्मरण आत्ता करायला टाळतो. आता काय आयुष्यामध्ये एन्जॉय नाही हो, आनंद आहेच. ज्याप्रमाणे आपण विचार करतो उपासना कधी करायची, देवाची भक्ती कधी करायची, ज्या वेळेला साठी ओलांडू, रिटायर होऊ, त्यावेळेला आपण देवाची भक्ती करायची असं आपल्या मनामध्ये काय करत असतो, निश्चय ठेवत असतो, संकल्प करत असतो. परंतु साठ वर्षापर्यंत आपला देह टिकेल तरच ना.
विचार करा कशी ज्याप्रमाणे रस्ते आहेत त्या रस्त्यावर दोन मार्ग आहेत, एक चांगला मार्ग आणि एक वाईट मार्ग. ज्या चांगल्या मार्गाला आपला देह लागलेला आहे तो रस्ता कधीही सोडायचा नाही. वाईट मार्गाला जर देह असेल तर चांगल्या मार्गाला कसा येईल याचा विचारसुद्धा आपल्याला नक्कीच करायला हवा. म्हणून आयुष्याची शिदोरी काय आपण केलं आता विचार करा. आपण शाळेमध्ये आहोत, शालेय शिक्षण घेतले की नाही? नक्कीच घेतले. लहान होतो, लहानपणापासून आई वडिलांचे संस्कार घेतले की नाही? नक्कीच घेतले आणि शेवटपर्यंत टिकवायचे, ते कधी सोडायचे नाहीत. आपण अभ्यास करायचो, अभ्यास केल्यानंतर ज्या विषयांचा आपण अभ्यास केलेला आहे त्या विषयांचा आपण पुरेपूर सराव केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला जे पेपर आलेले होते ते आपल्याला सहज सोपे होऊन गेले. कारण का? त्यांचा अभ्यास केला होता आणि रिझल्टसुद्धा उत्तमाचा लागला. परंतु ज्या विषयांचा आपण अभ्यास केला नाही त्या ते विषय आपल्याला कठीण गेले. त्याचा रिझल्ट आपल्याला कठीण का गेला? का आपला शेरा नापास म्हणून आला? मग आपल्या आयुष्याची शिदोरी काय? वरपास ही जीवनाची नाही तर आपल्या जीवनाची, आपल्या आयुष्याची वरपास होता कामा नये, ढकलपंची होता कामा नये. हा देह जो आहे तो पैशात न मोजता येण्यासारखा आहे, बरोबर की नाही? कारण लाख मोलाचा देह त्याची किंमत कशामध्येही मोजता येणार नाही. आणि समर्थ म्हणाले पुनरपी संसारा येणे नाही. मग आयुष्यभराची शिदोरी आपल्याला कमवायची असेल तर जा श्री सद्गुरूशी शरण. कारण आपण सर्व ठिकाणी जाऊन आलो, काही मिळालं नाही हो. सर्व ठिकाणी जर पाहायला गेलो सर्वांचं दुखणी खुपणी, सर्वांचे दुःख आपल्याला ऐकायला मिळाले, परंतु यशाचा मार्ग, आनंदाचा मार्ग, समाधानाचा मार्ग तो आपल्याला कुठेही सापडला नाहीये, कुठेही भेटला नाहीये. परंतु एकच मार्ग आहे. समर्थ म्हणाले मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. केव्हा? सकळ तीर्थ हिंडुनी मग यावे आम्हापाशी.
ही आहे निश्चयाची पावती. काय सांगितलं? फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये काय कमवायचं आहे ना, खरंच ज्या वेळेला आपण एखादा निश्चय करतो तो निश्चय जर पूर्ण झाला नाही ना, तर संपूर्णपणे जेवढं आपण कर्म केलेले आहेत त्याचा टेन्शन येत असतं. वेळ फुकट गेलेला आहे. परंतु आपण एखादं काम करत असताना तो पूर्ण झालेला आहे कमी वेळामध्ये, तर नक्कीच त्याचा आनंद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून आयुष्याची शिदोरी, आयुष्यामध्ये सामर्थ्य कसं प्राप्त करायचं असेल तर नक्कीच आपल्याला उपासनेमध्ये, भक्तीमध्ये देवाची बत्ती ज्याप्रमाणे सकाळ संध्याकाळ आपल्याकडून झालीच पाहिजे. याचमुळे आपल्याला काय प्राप्त होईल? सामर्थ्य प्राप्त होईल. शिदोरी काय घेऊन जाणं आहे? या शिदोरीमध्ये आपल्याला खूप काही घेऊन जायचं आहे, बरोबर की नाही? तेच आपल्याला संकटापासून वाचवणारी आहे, तेच आपल्याला प्रसंगातून मोकळी करून देणारी आहे. मग त्याच्या सामर्थ्यावर आपल्याला संपूर्णपणे विश्वास ठेवणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. इथे कोणी दुसरं सांगणार नाहीये, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. मग तुझ्या अंतरी काय आहे? तर भगवंताचं अधिष्ठान आहे. मग जो जो करील तयाचे, तू करणार म्हणजे तुला नक्कीच भगवंत दिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास तुझ्या अंतरी असेल तर नक्कीच तुला प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.